नमस्कार मित्रांनो, मी केरन प्रतिनिधी Kashinath Mode. आज आपण आमचे जे प्रगतशील बागायतदार जे आहेत, संत्रा बागायतदार सोनू भैरट यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत आणि त्यांनी आपली टेक्नॉलॉजी वापरली आहे या संत्रा बागेसाठी, मिरघ्या बार फोडण्यासाठी. त्यांना काय अनुभव आला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
तुमचं नाव सांगा.
बाबासाहेब मुक्ताजी भैरट, खडकी, मुक्काम पोस्ट खडकी, तालुका जिल्हा अहमदनगर.
तर मला सांगा साहेब, आता आपली ही संत्रा बाग आहे बरोबर ना?
हो बरोबर.
झाडं किती आहे आपली?
आपले 600 झाडं साहेब.
600 झाडं बरोबर ना? तर तुम्हाला काय अनुभव आला बा तुम्हाला?
आता अनुभव असा आला, आम्ही जे केरन टेक्नॉलॉजी तुम्ही जे सांगितलं हे तो केरन टेक्नॉलॉजी जे औषधं आहेत हे तुम्ही आम्ही वापरले.
हां हां हां
वापरले. तुम्ही जे औषधं सांगितले ते आम्ही बेसळ डोस भरला, त्याच्यानंतर शेणखत भरलं आणि एक फवारणी केली बॉस आणि बॉबची.
बरोबर. हम्म, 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 हम्म.
त्याच्यानंतर आता हे जे फोटो नवती निघले, या नवतीतून कळी निघली आणि कळी निघल्याच्या नंतर आता जे काही फुटत आहे हे भरपूर प्रमाणात बाग फुटतोय आमचा.
हां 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 झाडं किती आहे आपली?
600 झाडं साहेब.
600 झाडं बरोबर ना?
हो बरोबर.
आणि आता सरासरी कळीचं प्रमाण किती आहे?
आता कळीचं प्रमाण सरासरी 40% आहे आणि अजून आता फोटो राहिलंय.
बरं, 40 ते 50% आहे. बरोबर. इकडे पाहतोय आपण शेंड्यापर्यंत जे सेटिंग चालू आहे, हवा चालू आहे. बरं सोनू साहेब, तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही आता हा प्लॉट पाहताय.
नाही, चांगलं वाटतंय आणि कमी खर्चात बुवा चांगलं रिझल्ट आहे केरन टेक्नॉलॉजी.
हां हां. म्हणजे तुम्हाला अनुभव चांगला आलेला आहे.
अनुभव चांगला आला मला.
बरं साहेब, मला सांगा ना, आता इतर शेतकरी बांधव जे आपल्या संत्रा बागायतदार आहेत त्यांना तुम्ही काय सांगणार लोकांना तुम्ही?
तर आम्ही सुद्धा हे सांगणार ना शेतकऱ्यांना, बाकीचे इतर जे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा हे सांगणार आम्ही किंवा आम्ही जे केरन टेक्नॉलॉजीचे औषधं वापरले हे सुद्धा औषधं तुम्ही वापरा आणि तुमचा जास्त फायदा करून घ्या आणि आमचा तर फायदा झालाच पण आमच्याबरोबर तुमचा सुद्धा फायदा घ्या.
हं, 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 हं. हां हां हां. वापरा, करून घ्या. बरं बरं. तुम्ही किती वर्ष आपल्या संपर्कामध्ये आहे आपल्या?
आता तुम्ही जवळजवळ आम्ही तुमच्या संपर्कात जवळजवळ 10-12 वर्षापासून आहे ते संपर्कात.
धन्यवाद धन्यवाद. म्हणजे तुम्ही आपल्या संपर्कात आहेत बरोबर की नाही?
हो नमस्कार.
बरं बरं. आता तुम्ही समाधानी आहात मग?
हो समाधानी साहेब.
ओके साहेब, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.